सेन्सॉर बोर्डाने चल हल्ला बोल या पिक्चरला रोख लावत कोण है namdev dhasal असा थिल्लर प्रश्न विचारलेला आहे. सर्वप्रथम त्या सेन्सॉर बोर्डाचे मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने जाहीर निषेध नोंदवतो. namdev dhasal हे वास्तविक सत्य मांडणारे लेखक आणि साहित्यिक होते. त्यांची ओळख ही जगप्रसिद्ध आहे आणि अशा व्यक्तिमत्वाला तुम्ही कोण हे namdev dhasal अशा थिल्लर भाषेने तुम्ही डिवचता, हे निंदनीय आहे. खऱ्या अर्थाने सेन्सॉर बोर्डाला जर namdev dhasal जाणून घ्यायचे असेल तर जाऊन बघा त्या काळच्या अन्यायग्रस्त समाजाला, विचारा त्यांना की namdev dhasal कोण होते. त्यांना धीर देणारे, त्यांना आधार देणारे, त्यांना लढण्यास बळ देणारे आणि त्यांचं वास्तविक सत्य मांडणारे हे namdev dhasal होते. जाऊन बघा त्या रमाबाई हत्याकांडामध्ये ग्रस्त झालेल्या समाजाला, त्या मंत्रालयाला घेरावा घालणारे आणि मनोहर कदमला शिक्षा व्हावी म्हणून उद्रेक करणारे हे namdev dhasal होते. तुम्ही म्हणतायत हरामखोर या शब्दाचा वापर पिक्चरमध्ये करू नये. नवाजुद्दीन सिद्दीकीचा तुम्हाला हरामखोर नावाने चित्रपट चालतो, परंतु वास्तविक सत्य मांडणारा चल हल्ला बोल या चित्रपटामध्ये उल्लेख झाला असता तुम्ही त्याच्यावर रोख लावताय. लवकरात लवकर ही रोख निघायला पाहिजे, नाहीतर सेन्सॉर बोर्डाच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन झाल्याशिवाय ऑल इंडिया पॅन्थर सेना शांत बसणार नाही.